जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाली गावातील Sarasgad याला भेट देणार आहोत. पुणेरी पगडी असलेला हा किल्ला म्हणजे पगडीचा किल्ला असं ओळखलं जातं. त्या किल्ल्याला आज आपण भेट देऊया. अष्टविनायकामध्ये नावलौकिक असणाऱ्या गणेशाला दर्शन करून आपण त्याच रस्त्याने पुढे गेलो असता आपल्याला लगेच तिथे एक रस्ता सापडतो. त्या रस्त्यावरतीच आपल्याला ह्या गडाचं लोकेशन दिसतं. तिथं आपण जाऊया. तिथे आपण इथे आपली गाडी लावली, सरळ पायपीट करून आपण गडावर चढाई सुरू करतो.
ट्रेक चालू केला आता आम्ही. आता आपल्याला समोर दिसतोय तो Sarasgad. जय शिवराय. आज आज आपण पाली या गावातील एक Sarasgad हा ट्रेक करत आहोत. हा गिरिदुर्ग असून ह्याची किल्ल्याची उंची बघायला गेलं तर चारशे चव्वेचाळीस मीटर एवढी आहे. आणि ह्याला एवढं वैशिष्ट्य नसून ह्याचं सांगितलं जातं की Shivaji Maharaj आंनी हा किल्ला स्वराज्यात घेतला तेव्हा दोन हजार होऊन ह्या किल्ल्याच्या बांधकामासाठी दिले होते.
या किल्ल्याची चढाई करायची असेल तर दोन ते तीन तासामध्ये पूर्ण किल्ला आपण बघून पूर्ण करू शकतो. आणि खायचं म्हणलं तर पाली गावाच्या जवळच असल्यामुळं त्या किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला हवं ते खायला भेटू शकतो.
आज तीन किल्ले भाऊ म्हणतात करायचे, खाली लोळते ते पण म्हणतात भाऊ.
आत्ता आपण गुहेच्या जवळपास आलेलो आहे आणि इथूनच आपल्याला सुरू जे होणार आहेत त्या म्हणजे शहाण्णव पायऱ्या. कातळामध्ये कोरलेल्या या पायऱ्या आपल्याला बघायच्या असेल तर थांबा, लगेच हा व्हिडिओ स्किप करू नका. पुढे आपल्याला अजून थ्रिलर म्हणजे खूप चांगल्या गोष्टी बघायच्या भेट.
मित्रांनो, हे तुम्ही गुहा बघू शकता. सो जसं आपण त्याच्या आतमध्ये जाऊ तशी गुहा छोटी छोटी होत जाते. आता इकडनं आकार वेगळा आहे आणि तुम्ही जसं आतमध्ये गेलात तर ती अजून छोटी छोटी होत असते. त्याचा पुढला भाग हा कायमस्वरूपी बंद झालेला आहे, त्याच्यामुळं फक्त आपण इथलं पाहू शकतो सर्व, पण आतमध्ये काय जाऊ शकत नाही आपण.
चला तर मग ह्या आहे कातळामध्ये कोरलेल्या शहाण्णव पायऱ्या. पूर्ण कातळामध्ये कोरलेल्या असलेल्या या पायऱ्या आहेत. तुम्ही बघू शकता, असंही वरती गेलं की खूप छान असं दृश्य आहे. आता आपण पायऱ्यांची चढणी संपून पुढे जाऊया, बघू काय पुढे आपल्याला बघायला भेटतं.
हे आता आपण पायऱ्या सोडल्या तर दिंडी दरवाजापर्यंत आलो आहोत. हे बघू शकता, इथं दिवट्या तुम्हाला इथं गेलो तर दिवट्या दिसत असेल ह्या. इथे पहारेकरी विश्रांती करत असेल इथे.
पुढे गेले असता आपल्याला नकाशा बघून आपण आता ध्वजाकडे जाऊया.
तर
पुढे आपल्याला ध्वज बघायला भेटतो. बाकीचा परिसर आपण ध्वज झाला की पुढे बघणारच आहोत. चला तर मग ध्वजाच्या थोडंसं पुढे गेलो की आपल्याला एक छान अशी टाकी बघायला भेटते. सो टाकी ही खूप अशी चांगल्या प्रकारे कोरीव आहे आणि ह्या तुम्ही बघू शकता हे पालीगाव. आता ही टाकी बघा, आपल्याला असं वाटतं की ही टाकी कोरीव आहे, तर ह्याच टाकीमधले जे दगड कोरून जे दगड वापरले जातात ते वरची दिवडी असेल किंवा ह्या पायऱ्या असो अशा जागी वापरल्या जातात. आता आपण तिथून पुढे जाऊन इथे पुढे आहे एक बुरुज. पुढचा हा बुरुज आपल्याला लाठीकाठीचा बुरुज बघायला भेटतो. तिथनं आपण पुढे जाऊया. हा बुरुज आता हे बघा, हा दृश्य खूपच मनमोहक आहे. तुम्हाला आता दाखवतो इथून किती किल्ले आपल्याला बघायला भेटतात ते.
तो बघत आहात आपण तर तो आहे तैलबैल, त्याच्या इकडे जो आहे तो घनगड, इकडं कोरीगड आणि हा इकडचा दिसतोय तो आहे Sudhagad.
आता तुम्हाला एकदम छान गोष्ट दाखवतो. ही बघा, आत्ताच्या शिवभक्तांची करामत. बघा आपण कुठे आहोत आणि काय करतो हेही त्यांना भान नसतं. हे किल्ल्यावर ह्यांनी असे रंगरंगोटी केली आहे. आता काय बोलणार ह्याला, शिवरायांचे भक्त बोलायचं की काय.
आता ह्या किल्ल्याचे पहिले होते निजामांकडे हा किल्ला होता. निजामांकडून तो औरंगजेबाकडे गेला आणि नंतर मग तो Shivaji Maharaj आंच्या वेळेस त्यांनी आपल्या ताब्यात करून घेतला. पुन्हा जेव्हा संभाजी महाराजांचा मृत्यूनंतर तो पुन्हा औरंगजेबाच्या ताब्यात गेला तो किल्ला. आणि नंतर मग सतराशेमध्ये जेव्हा राजाराम राजांनी हा किल्ला मराठ्यांक घेतला आणि मग तेव्हापासून इथे भगवा ध्वजच फडकतोय. जेव्हा नंतर मग तो महाड संस्था या संस्थानाकडे हा किल्ला गेला आहे. हा तुम्ही बघू शकता, हा जो दिसतोय इथं चोर दरवाजा आहे. आता आमचा चोर तिथं जाऊन दाखवेन तुम्हाला. ठीक आहे, स्टार्ट कर. हे बघा आमचा हा चोर, आता तुम्हाला दाखवेन चोर दरवाजा कसं जायचं ते. सो आपण जाऊया, आपण बघूया. कारण जे तुम्हाला दुसरा दरवाजा म्हणलो होतो मी तो हाच आहे, पण काही काळास्तव हा दरवाजा माती आणि दगडांमध्ये बंद होतो कधी कधी. Wow, what a view. बघा आमचा चोर निघत नाहीये, पण बळजबरी तो निघला आहे. आता आपण चोर दरवाजातून बाहेर निघालो आणि पुढे चाललो आहोत. बघूया पुढे आपल्याला काय बघायला भेटतं ते.
पुढे आपल्याला काही घरांचे अवशेष बघायला भेटतात. हे तुम्ही बघू शकता. असं आहे. आता हे घरं आहेत की पाण्याच्या टाक्या आहेत हे आपल्याला सांगता येत नाही, पण हे जे बघू शकतो आपण हे असं मला वाटतंय की घरच असू शकतात, कारण घरकामासारखं हे बघा मातीमध्ये दगडं रचलेले आहेत. मग हे घरा किंवा पाण्याच्या टाक्या असू शकतात. तर चला मग पुढे आपण जाऊया पुढचं बघायला. सो हे बघू शकता इथे काही शिलालेख छोटे छोटे आहेत, ते ते बघितलं झालं तर हां हे बघा असे आहेत. सो आता आपण इथे एक बुरुजाकडे जाणारा हा रस्ता आहे, या रस्त्याकडे जाऊन बघूया तर कुठला बुरुज आपल्याला बघायला भेटतो. इथे पुढे एक बुरुज आहे आणि त्या बुरुजापाशीच आपल्याला एक पाण्याची टाकीही बघायला भेटेल. चला तर मग जाऊया आपण त्या बुरुजाकडे.
आता आपण ह्या ह्याच्यामधनं बाहेर निघालो तर आपल्याला हे बघा, हे तुम्ही बघू शकता पुढे एक छोटासा बुरुज आहे. त्या बुरुजावर जाण्यासाठी ते आहे आणि शेजारीच तिथं एक आपल्याला टाकी बघायला भेटते. हे बघून हे बघा, थांबा मी पुढे जातो, तुम्हाला दाखवतो. हे बघा हा बुरुज आहे बघा, इथे पुढे बुरुज आहे आणि हे बघा इथं टाकी आहे पाण्याची. हे आणि तिथं बघा तुम्ही बघू शकता दगडामध्ये एक पायऱ्या पण आहेत आणि हा पुढे दिसतोय, पुढे एक बुरुज आहे. चला मग तो बुरुज बघूया आपण. चला तर परत फिरूया इथून. हे बघा आपण वरती आलो तर आपल्याला अजून एक पाण्याची टाकी बघायला भेटते. आणि हे बघा हा जो आहे मेन दरवाजा आपल्याला बघायला भेटेल. हे बघा इथून आहे हा मेन दरवाजा. आता ह्या मेन दरवाजापाशी म्हणजे महादरवाजा. आता आपल्याला हा महादरवाजा आहे, महादरवाजाकडे आपण जाऊया. चला तर मग
आपण हा बघू शकतो महादरवाजा. मी खाली पण जाऊन येतो.
मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर हेही करूनच टाका. चला तर मग
हा महादरवाजा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता कमळ पुष्प आणि एक त्रिशूळ म्हणून असं आहे. आणि हा इकडे बघा, इकडे तुम्हाला एक बुरुज दिसेल.
पण वरती आलो तेव्हा आपल्याला सदर बघायला भेटते. इथं सदर बघितली तर बघा सदर किती चांगल्या प्रकारे बनवलेली होती आधीच्या काळात. आता आपण थोडंसं पुढे गेलो तर आपल्याला बघा इथे आपल्याला पाली गावाचा खूप छान असं दृश्य बघायला भेटेल. चला तर मग हे बघा इथनं आपल्याला एक दरवाजा आहे, तो आधी बघूया आपण, नंतर पाली गावाचं दृश्य बघूया. हे बघा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे इथून एक रस्ता निघतो ते. हे बघा इथूनच आहे तो छोटासा. आणि तिथनं जर तुम्ही बघितलं तर त्या पायऱ्या बघा, त्या जाणाऱ्या त्या पायऱ्या बघा दिसायला भेटतात. हा इथे बुरुज आहे, त्या बुरुजावरती जातात त्या पायऱ्या इथे. आणि हा हे आहे पाली गावाचं दृश्य. चला मग आता वरती निघूया आपण. आता हे कातळ चढून आपल्याला वरती जायचं आहे. वरती तर गेलो, चला वरती सपाटी असल्यामुळं आपल्याला एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं. तर आता वरती जातोय आपण. चला मग तर वरती गेल्यावर आपल्याला एक घर बघायला भेटतं.
लांबून बघितलं तर तिथं असं देवस्थानाचं वाटतंय बघा, तुम्हाला बघायला भेटेल तिथं. आता हे बघा, हे असं कुणाचा वाडा वाटतोय तो, पण वाडा नसून तिथं असं थोडंसं देवासारखं केलेलं आहे. त्याच्यामुळे ते पुढे गेलो तर आपल्याला एक शिवमंदिर बघायला भेटतं. आता त्या शिवमंदिरात जाऊया, चला मग. आता हे काय, इथनं आपल्याला रस्ता बघायला भेटतो, या रस्त्यातून जाऊया तर पुढं आपल्याला एक तलाव बघायला भेटतोय बघा, हिरवागार तलाव. आणि त्या तलावामध्ये आपल्याला कमलपुष्प बघायला भेटतात. चला तर तुम्हाला मी दाखवतो कलम कमलपुष्प किती भारी दिसतं त्याच्यामध्ये. सो हे बघा, हे कमलपुष्पाचं पूर्ण तलाव भरलेलं आहे आणि शेजारीच आपलं शंकराची पिंड बघायला भेटते. तर चला शंकराच्या मंदिरात आपण दर्शनाला जाऊ. सो हे बघा, आणि हे तुम्हाला दिसतात काही विरगळी आहेत, या विरगळी आहेत, अजून खूप काही गोष्टी इथं आपल्याला बघायला भेटतात. इथं विरगळी आहेत, इथं नंदी बघायला भेटतो आणि नंदासमोरच पुढे गेलो आपल्याला ही छान अशी शिवपिंड बघायला भेटते. इथे आपण आता दर्शन करून.